मित्रांकडून होईल फसवणुकीचे योग, तरीही लाभांसह इच्छापूर्तीचे संयोग. विश्वास ईश्वर पर है तो ईश्वर ने भाग्य में जो लिखा है वही आपको मिलेगा, लेकिन विश्वास यदि स्वयं पर है, ईश्वर वही लिखेगा जो आप चाहोगे. स्वामी विवेकानंद यांचं हे अत्यंत प्रेरक असे विचार आहेत, जे वृश्चिक राशीच्या जातकांसाठी या गुरुपरिवर्तनाच्या काळात अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तुमच्यासाठी गुरुदेव अत्यंत सकारात्मक स्थितीत येणार आहे, मात्र ते भरभरून देत असताना तुमचे कर्म देखील महत्त्वाचे असणार आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्यांच्या शुभ अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती अत्यंत महत्त्वाची घटना घडते. म्हणून आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार येत्या 1 मे 2024 रोजी एक मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. गुरु महाराज हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्यांच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व असतं. मनुष्य जीवनावर त्याचा मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्यांच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण वृश्चिक राशीवर काय प्रभाव होईल हे सविस्तर समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या गुरुपरिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्याच्या आधी गुरुग्रह आणि त्याच्या कारकत्वाच्या बाबतीत माहिती समजून घेणं आवश्यक आहे. सर्व ग्रहांमध्ये अत्यंत सकारात्मक देणारा दाता म्हणून आपण गुरुदेवांकडे पाहतो. गुरुला जीवकारक देखील म्हटलं जातं. जेव्हा आपण पत्रिका पाहतो तेव्हा हा जीवकारक गुरु व्ययस्थानाचा देखील अधिपती आहे. म्हणजे गुरुदेव काय करतात तर तुम्हाला लाभ प्रदान करतात. धर्म त्रिकोणाचं स्थान देखील त्यांच्याकडे आहे. त्यानुसार ते तुम्हाला धर्म शिकवतात आणि मग हे सर्व केल्यावर तुम्ही काय कर्म करीत आहात ते कर्मग्रह म्हणजे बुध, शुक्र आणि शनी हे होय. इथे निसर्गाची एक गंमत दिसून येते. ईश्वराने एकाच वेळी दोन गोष्टी तुमच्यासमोर वाढलेल्या असतात. एकीकडे निसर्ग आपल्याला धर्म शिकवतो, तर दुसरीकडे बुध शुक्राच्या राशीतून जेव्हा गुरुदेवांचा प्रवास सुरू होतो तेव्हा ते अर्थत्रिकोण आणि काम त्रिकोणातून प्रवास करीत असतात. याचाच अर्थ असा होतो की ब्रह्मदेव तुम्हाला सांगतात तुम्ही धार्मिक पद्धतीने आयुष्य जगा.
सोबतच योग्य पैसा देखील कमवा. व्यावहारिक आयुष्य जगण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर मोक्षाकडे जा. ही दिशा आपल्याला पत्रिका देत असते. आणि म्हणूनच सर्वप्रथम गुरुचा प्रवास हा धर्मत्रिकोणाच्या स्थानातून सुरू होतो, म्हणजे अग्नितत्वाच्या राशीतून सुरू होतो. त्यानंतर शुक्र आणि बुधाच्या राशीतून प्रवास करीत मोक्षतत्वाच्या स्थानातून अर्थात चंद्र, मंगळ आणि गुरुच्या राशीतून त्याचा प्रवास सुरू होतो. प्रत्येक राशीमध्ये गुरुदेव 12 वर्षानंतर येतात. इतक्या दीर्घ कालखंडानंतर ते त्या राशीत येत असल्यामुळे त्याला आपण अत्यंत शुभ मानतो. खूप मोठी लॉटरी लागण्यासारखं एक वातावरण तिथे तयार होतं. ज्या ज्यावेळी गुरु परिवर्तन होतं त्या त्यावेळी सोशल मीडियावर आता गुरु परिवर्तन होणार, आता क्रांती होणार, आता 12 वर्षांनी गुरुदेव या राशीत आले अशी मांडणी सर्वत्र केली जाते. परंतु वास्तवात तसं होत नाही, कारण गुरु देणारा ग्रह असला तरी राशीनुसार त्याची देण्याची पद्धत बदलते. आतापर्यंत गुरुदेव मेष राशीत होते. मेष ही धर्मत्रिकोणातील अग्नितत्वाची रास आहे. राशी परिवर्तन करून गुरुदेव आता वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम वृषभ राशी समजून घ्यावी लागेल, तेव्हाच आपल्याला कळू शकेल की गुरुदेव आपल्याला नेमकं काय देणार आहेत. हे गुरुपरिवर्तन अर्थतत्वाच्या आणि मोक्षतत्वाच्या राशीसाठी जास्त फलदायक ठरणार आहे. म्हणजे जेव्हा आपण म्हणतो की वृषभ, कन्या, मकर यांच्यासाठी आणि कर्क, वृश्चिक, मीन यांच्यासाठी अत्यंत फलदायक असं हे राशी परिवर्तन आहे. जलतत्वाच्या राशी म्हणजे कर्क, वृश्चिक आणि मीन या राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव त्यांच्यासाठी आतापर्यंत अर्थत्रिकोण पूर्ण करीत होते. 1 मे 2024 रोजी ते तुमच्यासाठी कामत्रिकोण पूर्ण करीत आहे, जो अत्यंत शुभ योग मानला जातो. मागील काळात तुम्हाला गुरुदेवांनी अनेक पद्धतीने अर्थलाभ दिला, नोकरीत स्थैर्य दिलं, व्यवसायात वृद्धी दिली. आता ते कामत्रिकोणात प्रवेश करणार आहेत, म्हणजे ते तुमच्यासाठी पत्रिकेतील कामत्रिकोण पूर्ण करणार आहेत. मागील काळात तुम्ही पैसा कमवला, त्या पैशांमधून तुम्ही योग्यपणे आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण करा असं तुम्हाला गुरुदेव आता सूचित करीत आहेत. ही बाब या तीन राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी, कारण आयुष्यामध्ये पैसा कमवणं जितकं आवश्यक आहे तितकंच योग्य खर्च करून आपल्या जबाबदाऱ्या, कर्तव्य पूर्ण करणं देखील आवश्यक आहे आणि ते करण्याची संधी या काळात या तीन राशींना प्राप्त होणार आहे.
आता आपण या गुरुपरिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आज आपण वृश्चिक राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. वृश्चिक राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या षष्ठ स्थानात विराजमान होते. 1 मे 2024 रोजी ते तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करतील. त्यानंतर गुरुदेव लगेचच 6 मे रोजी अस्त होतील. त्यानंतर 1 जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल आणि 12 जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभफळामध्ये मोठी वृद्धी घडून येईल. त्यानंतर 9 ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा 4 फेब्रुवारी 2025 रोजी मार्गी होतील. जवळपास 12-13 वर्षांनी गुरुदेव आता वृषभ राशीत म्हणजे तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे अत्यंत सकारात्मक काळ असा आता तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. मात्र जसं मी सुरुवातीलाच सांगितलं की गुरुदेव तुम्हाला भरभरून देत असताना तुमचे कर्म देखील तेवढेच महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. वृश्चिक राशीसाठी गुरुदेव त्रिकोण स्थानाचे स्वामी असून आता ते केंद्रस्थानात प्रवेश करणार आहेत. ज्योतिष नियमानुसार ज्यामुळे तिथे लक्ष्मीनारायण योग निर्माण होणार आहे, जो अत्यंत मोठा व शुभ राजयोग मानला जातो. वृश्चिक राशीसाठी जेव्हा आपण गुरुदेवांची स्थिती पाहतो तेव्हा ते तुमचे धनेश आणि पंचमेश असल्यामुळे तुम्हाला कारक आहेत. धन, कुटुंब, वाणी, इष्टदेव, संतती, प्रेम, विवाह ठरणे या सर्व बाबी गुरुदेवांच्या अखत्यारीत येतात. असे हे गुरुदेव तुमच्या पत्रिकेत त्रिकोणाचे स्वामी आहे आणि ते जेव्हा केंद्रात येतात तेव्हा लक्ष्मीनारायण योग निर्माण होतो. हा योग अचानक धनसंपत्ती, प्रतिष्ठा मिळवून देणारा आहे. गुरुदेव तुमच्या पत्रिकेतील 2 स्थानांचे स्वामी आहेत. एका स्थानात ते विराजमान आहेत आणि 3 स्थानांवर त्यांची दृष्टी असणार आहे. म्हणजे पत्रिकेतील एकूण 6 स्थानांवर त्यांचा शुभ प्रभाव पडणार आहे. या सर्व स्थानांना ते समृद्ध करणार आहेत, म्हणून त्यांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गुरुदेव तुमच्या सप्तम स्थानात प्रवेश करणार असल्यामुळे व्यावसायिक भागीदारासोबत जर मागील काळात तुमचे काही विवाद झाले असतील तर ते या काळात मिटतील. व्यवसायात समृद्धी येण्याचे योग निर्माण होतील. कौटुंबिक शांतता निर्माण होईल. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्याच्या दृष्टीचा मोठा प्रभाव घडून येतो, कारण त्याच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडेल.
ज्यामुळे या काळात तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ प्राप्त होतील. धनप्राप्ती देखील होईल, सोबतच इच्छापूर्ती देखील घडून येईल, कारण गुरुदेव वृषभ राशीत म्हणजे शुक्राच्या राशीत विराजमान असतील. आपल्याला माहिती आहे की शुक्र हा ग्रह भौतिक सुखाचा कारक मानला जातो. लाभस्थानावर पडणाऱ्या दृष्टीमुळे तुम्हाला आर्थिक लाभ, इच्छापूर्ती असे अनेक प्रभाव प्राप्त होतील. अजून एक महत्त्वपूर्ण बाब म्हणजे तुमच्यासाठी मित्राकडून फसवणुकीचे योग देखील या काळात निर्माण होत आहे. पण गुरुदेवांची शुभदृष्टी असल्यामुळे ती फसवणूक होत असताना देखील तुम्ही त्यातून सुखरूप बाहेर पडाल, म्हणून त्या गोष्टीची काळजी करू नये. सप्तम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या राशीवर पडणार आहे, ज्यामुळे बौद्धिक विकास होणं, व्यक्तिमत्व समृद्ध व प्रगल्भ होणं, अनेक नातेवाईकांशी नाती सुधारणं यासारखे अनेक शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही एखाद्या नवीन विषयाचा अभ्यास करू शकता. या काळात तुम्ही जे काही नवीन शिक्षण घ्याल त्याचा दीर्घकालीन लाभ प्राप्त होईल. थोडक्यात गुरुदेवांच्या या दृष्टीचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. सप्तम स्थानात येणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या तृतीय स्थानावर पडेल. पत्रिकेतील तृतीय स्थानाला पराक्रम आणि परिश्रमाचं स्थान म्हटलं जातं. वृश्चिक रास ही मूळतः परिश्रमी लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते आणि आता जेव्हा गुरुदेवांची दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर पडेल तेव्हा तुमच्या परिश्रमाला देखील योग्य दिशा प्राप्त होईल. तुमचे परिश्रम समृद्ध होतील. गुरुदेव म्हणजे देवगुरु बृहस्पती, की जे प्रत्येक गोष्टीत योग्य मार्गदर्शन करतात, त्यातून माणसाला सुखद आयुष्य प्राप्त होतं. अशा गुरुदेवांची अमृत दृष्टी तुमच्या परिश्रम स्थानावर पडणार असल्यामुळे या काळात योग्य दिशेने भरपूर परिश्रम करणार आहात, ज्यातून तुमचं व्यक्तिमत्व समृद्ध होणार आहे आणि प्रगतीकडे तुमची वाटचाल सुरू राहील. थोडक्यात हे गुरुपरिवर्तन वृश्चिक राशीसाठी शुभ आणि लाभदायक राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रात अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आले आहे, जे कोणीही अगदी सहज करू शकतं. त्यासाठी विशेष काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करायला हवे. त्यानुसार वृश्चिक राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता जेवणामध्ये बेसन, पिठी साखर, तुपाने बनवलेले लाडू सेवन करण्याचा उपाय तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील.
अशा पद्धतीने गुरु महाराजांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे समजून सांगण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा आपण नक्की भेटूया. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष. नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.